मार्गदर्शक म्हणून झालेले आमचे जनार्दनजी तारेवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आपले लोकनेते, आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय माधवराव जवळगावकर साहेब यांनी आज सकाळी, आज जागतिक आदिवासी दिन आहे, जागतिक आदिवासी दिनाचा औचित्य साधून सकाळी आज 8 वाजता सकाळी चोरंबा चाबरा भागात गेले. आज त्या चोरंबा चाबरा भागात जात असतानाच आपल्या वाळकीकडे गेले, अनेक आदिवासी गावांना भेटी दिल्या, आदिवासी बांधवांचे हितगुज ऐकलं. एवढं हेही काम करत असताना जवळगावला घरी न जाता एक बंधूपासून काकापासून आपल्या घराशी एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता, त्यांचा हा वाढदिवस आहे, नागपंचमी आहे, सण आहे. या निमित्तानं आपल्या सर्वांच्या गाठीभेटी होतात, त्यांचा वाढदिवस साजरा करणं होते. म्हणून वेळातला वेळ काढून आपले लोकनेते आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर साहेब या प्रसंगी उपस्थित राहिले. यावेळी काँग्रेसचे कार्याध्यक्ष माजी जिल्हा सदस्य सुभाषदादा राठोड, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाशजी वानखेडे, तालुका अध्यक्ष काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक गजाननजी सूर्यवंशी, प्रथम नगराध्यक्ष अखिलबाई शेखर, दुसरे नगराध्यक्ष कुणालभाई राठोड, रफीबाई यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निमंत्रण आपण सर्वजण आलात. आपल्या सर्वांचं शतशः आभार. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, शिवसेनेचे उबाठाचे तालुका अध्यक्ष विठ्ठलभाऊ ठाकरे यांची उपस्थिती, आपल्या सर्वांचीच उपस्थित राहिल्याबद्दल आपण सर्व उपस्थित राहिले या वाढदिवसाच्या निमित्तानं, म्हणून आपल्या सर्वांचे शतशः आभार मानतो. आणि आपल्या सर्वांनाच काल काही ठराविक कार्यकर्ते, काल आपले लोकनेते माननीय आमदार माधवराव जवळगावकर साहेबांचा आपण काँग्रेस पक्षाकडे उमेदवारांचा दाखल केला, त्यावेळेस काही ठराविक कार्यकर्ते होते आणि या संभाव्य होणाऱ्या सप्टेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं आणि काँग्रेस कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं पहिल्यांदा आदरणीय लोकनेते माधवराव जवळगावकर साहेबांचा गुलाबाचा मोठा हार नांदेडला घेतला मी, म्हणून मोठा हार आणला की हा पहिल्यांदा तुमचं स्वागत.